एखादं चांगली गोष्ट आहे की काहीच अडचण नाही, अरे शकल से निकालो. एअरपोर्टला पण तसंच, काही दिवसांनी कुठेही गेलं तरी चेहऱ्यावरनं स्कॅनिंग करून आपल्याला सगळे IDs होतील, जसं आपलं आधार कार्ड होतं तसं. पण त्याच्यात प्रॉब्लेम दुसरा असा आहे की तुम्ही कुठे गेला, काय गेला, किती गेलं, त्याचा वॉच केल्यासारखं. म्हणजे त्याच्यात प्रायव्हसीचाही इश्यू आहे, कारण का इतकं कुणा म्हणजे इतकं सारखं कोण कुठे आहे याची किती माहिती आपल्याला पाहिजे. पण बँकिंगमध्ये खूप मोठे बदल होणार आहेत, त्यामुळे हे जे संस्था तुम्ही काढलेली आहे, चेअरमन कुठे गेले? चेअरमन, तुम्ही लक्षात ठेवा की काही वर्षांमध्ये तुम्हालाही या बदलाला, ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये ही अशा ज्या संस्था आहेत या संस्थांना खूप बदल करायला लागेल आणि त्याची जबाबदारी PDCC बँकला घ्यावी लागेल, कारण का PDCC बँकचाही रोल पुढच्या 5-7 वर्षात प्रचंड बदल, कारण का बँकिंगचा नवीन कायदा पण आलेला आहे, त्या बिलवर मी स्वतःच बोललेले आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा खूप गांभीर्याने विचार करा. कार्यक्रम होतात, बिल्डिंग होते, ATM येतं, हे सगळं जातं, पण ह्या सगळ्यामध्ये आपल्याला शेतीबद्दल आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तंत्रज्ञान, इलेक्शन पण पुढच्या 5 वर्षात गॉड अलोन नोज कसे लढू आपण, कारण का त्याच्यातही आता तो म्हणजे आता तो EVM आहे नाही गॉड नोज काय, आता त्याच्या भानगडीत मी पडत नाही, हे व्यासपीठ नाही त्याचं. पण 5 वर्षांनी जेव्हा इलेक्शन लढू तेव्हा काय पद्धतीने आपण लढू, कारण का जसं हे डिसरप्शन आहे तसं त्या प्रक्रियेमध्ये पण बदल होतीलच ना. या सगळ्याचा आपण गांभीर्याने विचार करा, शेतीचा करा. आणि हे लोन्स देताना PDCC bank हे चांगल्या पद्धतीने देतच आहे, पण आजही महाराष्ट्रात जे आपल्याकडे होत नाही पण राज्यामध्ये हमीभावाचा प्रॉब्लेम आहेच. माझी स्वतःचीच मागणी आहे आणि हे मुळशीकरांना जास्त जवळाचा जिव्हाळ्याचा विषय की दुधाचा भाव जे अनुदान देतं ते अनुदान द्यायच्याऐवजी, कारण का ते पुढे मागे होतं, त्याच्याऐवजी वन टाइमच किंमत वाढवा, 35-40 रुपये लिटर आम्हाला दूध द्या, मग ते अनुदान आलं नाही आलं ती भानगडच काही नको. 35 किती करायचं दूध पाहिजे, मी तर लिहिलंय 35-40 रुपये करून टाका सर, 40 रुपये लिटर दुधाला भाव द्या, कारण का खरंच महागाई सगळीकडेच झालेली आहे आणि तो डेटा सांगतोय सगळा. त्यामुळे ह्याही सगळ्या कामामध्ये आपण एकत्र काम करूया. आज एका अतिशय चांगल्या आणि वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने चेअरमन तुमच्या सगळ्या टीमनी हे छोटं का होईना पण खूप महत्त्वाचं काम केलं. आणि इंग्रजी में कहावत है, all good things come in small packages. सब बड़ा अच्छा नहीं होता हमेशा, कुछ छोटा भी बहुत अच्छा होता है. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखं छोटीशीच गोष्ट आहे पण आपल्या आयुष्यात खूप मोठे बदल हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण जरूर विचार करा. नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देते. आणि मुळशीमध्ये काही बदल जरूर झालेले आहेत. अनेक वर्ष आम्ही एका पद्धतीने काम करत होतो, पण जरूर मी व्यासपीठावर सांगेन, इलेक्शन होतात, झाला विषय संपला आता तो, आता 5 वर्षांनी इलेक्शन की बात करू. पण नवीन आमदारांचं मी मनापासून स्वागत करते. हा त्यांचा पहिली टर्म आहे, त्याच्यामुळे माझीही सगळ्यांना विनंती राहील की आमदारांना सगळ्यांनी समजून घ्यावं आणि एकत्र मिळून भोर वेल्हा मुळशीचा विकास आपण सगळ्यांनीच अनेक वर्ष एकत्रपणे केलेला आहे. तर हे काम करत असताना नवीन आमदारांच्या माध्यमातून माझ्याकडून तरी पूर्ण सहकार्य केलं जाईल. ज्या ज्या मीटिंग्ज होतील त्याच्यात अर्थातच महाविकास आघाडीचा मान सन्मान होईलच, पण त्याच्यात आमदारांचाही मान सन्मान करण्याची जबाबदारी ही माझ्या ऑफिसकडून केली जाईल. कामाची पद्धत आपण सगळ्यांनी आधी जी केली होती त्याच्यात सातत्य राहील, पण एकत्र मिळून पुढच्या 5 वर्षामध्ये मुळशीचा सर्वांगीण विकास हा सगळे एकत्र मिळून करूया. इथे आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण माझं स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून कृषी विज्ञान केंद्रात आपल्या सगळ्यांनी लवकरात लवकर यावं एवढीच आपल्याला आमंत्रण करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी. बरे काय?